राष्ट्रवादीचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांना शालेय पोषण आहार कर्मचारी डाटा एंट्री ऑपरेटर यांनी दिले निवेदन गोंदिया गेल्या चौदा वर्षापासून शालेय पोषण आहार योजनेत डाटा एंट्री ऑपरेटर हे कंत्राटी पद्धतीवर काम करत असून डाटा ऑपरेटर यांना शेवेत कायमस्वरूपी करण्याच्या मागणीला घेऊन सतरा सप्टेंबर रोजी शालेय पोषण आहार योजना डाटा एंट्री ऑपरेटर संघटना गोंदिया जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आले वाढत्या महागाईमुळे कमी पगारामध्ये नोकरी करत असताना अनेक अडचणी येत असतात तसेच गेल्या चौदा वर्षापासून सेवा देत असल्यामुळे शासनाने कायमस्वरूपी करावी अशा मागणीचे निवेदन यावेळी राष्ट्रवादीचे नेते खासदार प्रफुल पटेल यांना देण्यात आले निवेदन देतेवेळी शालेय इतर उपस्थित देते आज आम्ही शालेय पोषणा डाटा एंट्री ऑपरेटर यांना कायम करण्याबाबत निवेदन दिले त्यामध्ये आम्ही मागील चौदा वर्षापासून कंत्राटी तत्वावर कार्यरत आहोत आणि आमची एवढी मागणी आहे की मागील चौदा वर्षापासून कार कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना पोषण आहारच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्यात यावं व सर्व शासकीय जे कर्मचाऱ्यांना लाभ मिळतात ते आम्हाला देण्यात ही आमची मागणी आहे त्याकरिता आम्ही सदर निवेदन मान्य श्री प्रफुल्ल पटेल सर यांना दिलेले आहे